येणार नाही म्हणून मी आपल्याला अपेक्षा व्यक्त करतो की त्या ठिकाणी संपूर्ण कर्मचारी भरलेले असावे आमच्या आशा त्यांच्या गैरच ठिकाणी जास्त प्रॉब्लेम येतात सर सिव्हिल हॉस्पिटल मध्ये जेव्हा आम्ही जातात आमच्या आशा ते पेशंट घेऊन जातात त्यावेळेस त्या ठिकाणी बाळपणाच्या केसेस दिल्यावरती त्या ठिकाणी सन्मानाची वागणूक आमच्या आशा त्यांना मिळत नाही जसं काही गुन्हेगार आहेत की त्या ठिकाणी ते आमची एकच विनंती आहे महानगरपालिकेचे दवाखाने आमच्या ज्या मागच्या राज्य लेवलच्या आहेत त्या आम्ही पाठपुरावा करत आहोत अधिवेशन यासाठी आहे की आमच्या शहराचं अधिवेशन आज होतं तालुक्याचे अधिवेशन होणार आहे जिल्ह्याचं अधिवेशन आमचं होणार आहे आणि महाराष्ट्राचं सत्तावीस अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आपण गोंदियाला घेणार आहोत आणि त्या अधिवेशनासाठी महाराष्ट्राचे आरोग्य मंत्री अनन्य प्रकाश आंबेडकर सर त्या ठिकाणी येणार आहे आणि त्यांच्याकडे सुद्धा केंद्र सरकारने जो मोबदला वाट केला ते प्रश्न असेल राज्य सरकारचा बोनसचा प्रश्न असेल त्या ठिकाणी आमची चर्चा होणार आहे आणि म्हणून ही आमचे संघटनात्मक प्रक्रिया असते ती करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत आणि म्हणून तुम्ही अधिवेशनाला आलात आम्हाला खूप आनंद झाला हे फार वेळ बोलता एकच सांगेल याच्या काळ सुद्धा सर्व अशा प्रश्नावरती आपण सहानुभूतीपूर्वक या ठिकाणी विचार करू लढणाऱ्या कोरोना सन्मान आपल्या शहरामध्ये होईल त्यासाठी आपण पुढाकार घ्या तुम्ही जे काही काम सांगा आरोग्य विभागाच्या वतीने तुम्ही जे काही निर्णय घेऊन अंमलबजावणी सर्व नाशिक शहरातील आशात आहे तर मग जनाने चोवीस तास उभे राहून आम्ही काम करायला तयार आहोत देतो आणि आपल्याकडे एकंदर प्रवर्तन ताई आहे आम्ही संघटना वाटतोय कधीत ग्रामीण भागामध्ये पंचवीस आशांच्या मागे एक गट प्रवर्त असतात तर आमच्या नाशिक क्षणामध्ये सुद्धा पंचवीस आशांच्या मागे एक गट प्रवर्त त्याची त्यासाठी आपण नगरपालिकेच्या वतीने प्रस्ताव पाठवा संघटना पाठप्रवा हेही आपल्याला सांगतो आणि एक गोष्ट पुढचं धोकं होत आमच्या आशा ताईना दहा हजार बोनस कोणसा यावर्षी मिळाला त्याबद्दल आम्ही आनंद व्यक्त करतो परंतु त्याच्यासाठी काम करणारे आमच्या गटप्रवर्तक आणि आमच्या नाही बोलतो परंतु आमची विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये त्यांना सुद्धा नाशिक क्षणामध्ये ते काम करतात त्यांचा सुद्धा समावेश येणाऱ्या काळामध्ये आपण करण्याचा प्रयत्न करावा असा पुन्हा एकदा अपेक्षा व्यक्त करतो